कोथमीर कापली, आता त्यात चाललंय मसा मसाले टाकायचा अंकिताचं काम. तुम्हाला सगळे पूर्ण दाखवतो व्हिडिओमध्ये कसं बनवते. काय टाकते अंकिता त्यात ते? ओवा. बघा गोसावळ्याच्या इकडे चकल्या करून ठेवलेत. तो मसाला आपला मीठ, तिकडे भाजी बनते. बघा इकडं काहीतरी आणलं, काय आणलं काय नाही, जिरे आणली. बघू कसं होत्यात भजी. लाल मिरची टाकी दे.
हिरवी मिरची पण टाकू शकतो.
झाले मित्रांनो भजे, तेल गरम झाले, त्यात मिक्स करून ते टाकते. बघा भजे आपण एक शॅम्पल झाले तोपर्यंत ते खाऊ. एक नंबर गोसाळीची भजी लागते, पालक आणि गोसाळीची भजी मित्रांनो एक नंबर. विषयच हात. कसे आहेत भजे मित्रांनो?